मित्रांनो नमस्कार, मी अथर्व गोसावी. स्वागत आहे सर्वांचे आपल्या नवीन Mutual Fund Marathi या यूट्यूब चॅनलवरती. सो आजचा आपला जो आहे हा दुसरा व्हिडिओ आहे आणि मी तुम्हाला जो मागे पहिला आपला व्हिडिओ झालेला होता त्यामध्ये सांगितलेलं की आपण म्युच्युअल फंडचा फ्रीवाला कोर्स जो आहे तो या चॅनलवरती सुरुवात करणार आहोत अगदी बेसिकपासून. तो त्याचा पहिला व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेला आहे, तुम्ही नक्की तो बघून घ्या. सो आज आपला जो आहे हा सेकंड व्हिडिओ आहे, दुसरा व्हिडिओ असणार आहे. ह्यामध्ये आपण काय शिकणार आहोत, तर ह्यामध्ये आपण एक फार इम्पॉर्टंट कन्सेप्ट म्हणजे types of equity mutual funds शिकणार आहोत. काल आपण जो पहिला सेशन बघितलेला होता, पहिला जो व्हिडिओ कंप्लीट बघितलेला होता, त्यामध्ये आपण बऱ्याचशा बेसिक गोष्टी शिकलो आणि त्यामध्ये आपण म्युच्युअल फंडचे टाईप्स बघितले, ज्याच्यामध्ये इक्विटी होता, डेप्ट होता आणि हायब्रिड होता. सो त्यातला जो पहिला टाईप होता Equity mutual fund. So आता इक्विटी म्युच्युअल फंडचे टोटल 8 प्रकार, टोटल 8 टाईप्स आपण आजच्या संपूर्ण व्हिडिओमध्ये बघून घेणार आहोत, शिकून घेणार आहोत. चॅनलवरती नवीन आहात, चॅनलला पहिलं सबस्क्राईब करून ठेवा आणि या व्हिडिओला आत्ताच एक लाईक करून ठेवा. म्युच्युअल फंडबद्दल अगदी तुम्हाला बेसिकपासून ॲडव्हान्सपर्यंत सर्व इथे शिकायला भेटणार आहे. सो आता Equity Mutual Fund म्हटलं की त्याच्यामध्ये जवळपास एक 8 प्रकार असतात, जवळपास 8 types of equity mutual fund आपल्याला पाहायला भेटतात. सर्व आपण एक एक डिटेलमध्ये शिकूया. त्यातला पहिला टाईप असतो तो म्हणजे लार्ज कॅप mutual fund. आता Equity Mutual Fund म्हणजे काय? Equity Mutual Fund म्हणजे काय? पहिलं म्हणजे की ते mutual fund इक्विटी मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. ओके, Equity Mutual Fund म्हणजे ते mutual fund इक्विटी मार्केटमध्ये म्हणजे आपल्या शेअर मार्केटमध्ये इन्व्हेस्ट करतात. मग त्यामध्ये 8 प्रकार असतात किंवा 8 types of mutual fund असतात. पहिला आहे लार्ज कॅप mutual fund. मी जी पण इथे नावं लिहितोय, तुम्हाला ह्या कॅटेगरीमधल्या कोणत्या कोणत्या म्युच्युअल फंडची नावं माहिती आहेत मला तुम्ही सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगायचं. म्हणजे कोणत्या कोणत्या लार्ज कॅप म्युच्युअल फंडची नावं तुम्हाला माहिती आहेत मला कमेंटमध्ये सांगायचं. सेकंड असतो तो म्हणजे मिड कॅप mutual fund. आता हे काय आहे हे पण मी तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे ह्याच्यामध्ये काय काय असतं तेही सांगणार आहे. पहिलं आपण सर्व नावं इथे टाईप्स इथे लिहून घेऊया. थर्ड वन असतो तो म्हणजे small cap mutual fund. So हे 3 मेन टाईप झाले की त्यानंतर असतो चौथा टाईप, तो म्हणजे मल्टी कॅप mutual fund. त्यानंतर पाचवा टाईप असतो फ्लेक्झी कॅप mutual fund. सहावा टाईप असतो सेक्टर स्पेसिफिक mutual fund आणि सातवा टाईप असतो थीमॅटिक mutual fund. आणि यानंतर आठवा टाईप असतो ज्याच्याविषयी प्रत्येकाला उत्सुकता असते, तो म्हणजे इंडेक्स फंड. सो हे 8 प्रकारचे Equity Mutual Fund आपल्याला पाहायला भेटतात. 8 प्रकारचे Equity Mutual Fund असतात. आता हे काय असतात हे एक एक मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगतो, डिटेलमध्ये शिकवतो आहे. तुम्हाला हे जे नॉलेज आहे ते आपण डिटेलमध्ये शिकूया मराठीमधनं.
Large cap mutual fund म्हणजे असे mutual fund असतात की हे जे mutual funds आहेत हे फक्त लार्ज कॅप कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करतात. Okay, large cap mutual fund काय करतात, ही लोक जी असतात म्हणजे लार्ज कॅप म्युच्युअल फंडचे जे फंड मॅनेजर असतात त्यांच्यासाठी काही रूल्स असतात. म्हणजे म्युच्युअल फंडने अशाच प्रकारे काम केलं पाहिजे हे काही रूल्स आखून दिलेले असतात ऑथॉरिटीजकडून, त्याप्रमाणे त्यांना वर्क करावं लागतं. So large cap mutual fund म्हणजे ह्यांचा 80% मनी जी आहे, ॲटलिस्ट 80% मनी जी आहे ती लार्ज कॅपमध्ये लागली जाते. इथे मी मिनिमम लिहितो, मिनिमम 80% पैसा जो आहे तो लार्ज कॅपमध्ये त्यांना, लार्ज कॅप स्टॉक्समध्ये त्यांना लावावा लागतो. ओके, मिनिमम 80%, त्यापेक्षा जास्त ते लावू शकतात. आता मला एक गोष्ट सांगा, लार्ज कॅप स्टॉक्स म्हणजे कोणते स्टॉक्स? तुम्हाला क्वेश्चन आला असेल, तुम्हाला प्रश्न पडला असेल, लार्ज कॅप स्टॉक्स म्हणजे कोणते stocks? So large cap stocks म्हणजे असे स्टॉक्स असतात शेअर मार्केटमधले टॉपच्या 1 नंबरपासून 100 नंबरच्या कंपन्या ज्या असतात त्या लार्ज कॅप कंपन्या असतात. शेअर मार्केटमधल्या 1 नंबरपासून 100 नंबरच्या कंपन्या असतात त्या लार्ज कॅप कंपन्या असतात. सेकंड ते म्हणजे mid cap. Mid cap mutual फंडचा रूल म्हणजे तुम्हाला इथे मिनिमम 65% ऑफ पैसा जो आहे, म्हणजे या फंडकडे असलेला मिनिमम 65% ऑफ होल्डिंग्स जे आहेत ते तुम्हाला मिड कॅप कंपनीजमध्ये ठेवावे लागतात. लक्षात घ्या, एवढ्या डिटेलमध्ये तुम्हाला कुठेही शिकायला भेटत नाही. आपण तुम्हाला एकदम डिटेलमध्ये शिकवतोय, बेसिकपासून शिकवतोय, त्याचा नक्की फायदा घ्या. मग मिड कॅप कंपनीज म्हणजे कोणत्या असतात? शेअर मार्केटमधल्या ह्याच्यामध्ये 101 नंबरपासून, म्हणजे पहिल्या 100 तर लार्ज कॅप झाल्या, मग 101 नंबरपासून 250 नंबरपर्यंतच्या जेवढ्या कंपन्या असतात, म्हणजे टोटल 150 कंपनीज ज्या असतात त्या मिड कॅप असतात. मार्केटमधल्या टोटल 150 कंपनीज ह्या मिड कॅप कंपनीमध्ये येतात. सो ह्याच कंपन्यांमध्ये मिड कॅप म्युच्युअल फंडला इन्व्हेस्टमेंट करावी लागते. त्यानंतर येतो स्मॉल कॅप. स्मॉल कॅपमध्ये सुद्धा मिनिमम 65% होल्डिंग्स जी आहे ती तुम्हाला स्मॉल कॅप कंपनीमध्ये ठेवावी लागते. त्यानंतर त्याच्यापेक्षा जास्त तुम्हाला ठेवायची असेल तर ठेवा, किंवा त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही इतर कोणत्याही कंपन्या घेऊ शकता. म्हणजे 100% कधी स्मॉल कॅप नसणार, 100% मिड कॅप नसणार, थोडंफार याच्यामध्ये डायव्हर्सिफिकेशन असतं. स्मॉल कॅपमध्ये कोणत्या कंपन्या येतात? शेअर मार्केटमधल्या 251 नंबरपासून 500 नंबरपर्यंतच्या, म्हणजे टोटल 250 कंपन्या ह्या स्मॉल कॅपमध्ये येतात. टोटल 250 कंपन्या. सो अशा प्रकारे शेअर मार्केटच्या टॉपच्या 500 कंपन्यांमध्ये हे 3 mutual fund इन्व्हेस्ट करतात मोस्ट ऑफ the. त्यानंतर मी तुम्हाला ह्याबद्दल अजून एक पॉईंट सांगणार आहे, पण तो शेवटी. त्यानंतर मल्टी कॅप mutual fund म्हणजे काय? मल्टी कॅप mutual fund म्हणजे थोडक्यात काय की मल्टी कॅप म्युच्युअल फंडमध्ये स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज कॅप ह्या तीनही कंपन्यांमध्ये इंडिव्हिज्युअली 25, 25, 25% होल्डिंग जी आहे ती मिनिमम. म्हणजे याचा अर्थ काय की मल्टी कॅप म्युच्युअल फंडने स्मॉल कॅपमध्ये 25%, मिड कॅपमध्ये 25% आणि लार्ज कॅपमध्ये 25% ॲटलिस्ट टाकली पाहिजे. त्याच्यापेक्षा तुम्ही जास्तही टाका, पण ॲटलिस्ट 25-25% ह्यामध्ये टाकली पाहिजे. ह्याच्यामध्ये तिन्ही प्रकारच्या कंपन्या आहेत. आणि फ्लेक्झी कॅप म्हणजे काय, तर बऱ्याच जणांना मिड कॅप आणि फ्लेक्झी कॅपमध्ये डाऊट असतो. फ्लेक्झी कॅप म्हणजे काय? फ्लेक्झी कॅपमध्ये 65% ऑफ होल्डिंग जी आहे ती तुम्हाला इक्विटी मार्केटमधली पाहिजे. मग त्याच्यामध्ये तुम्ही किती पण लार्ज कॅप घ्या, किती पण मिड कॅप घ्या, कितीही स्मॉल कॅप घ्या. इथे मिड कॅपसारखा रूल नाही आहे, सॉरी मल्टी कॅपसारखा इथे रूल नाही आहे की 25 25 25 मिनिमम पाहिजे. ओके, मिनिमम पाहिजे असा रूल नाही. इथे तुम्ही कितीही घेऊ शकता, पण ओव्हरऑल 65% मिनिमम ह्याच्यामध्ये इक्विटीमध्ये होल्डिंग पाहिजे. ओके, त्यानंतर सेक्टर स्पेसिफिक. सेक्टर स्पेसिफिक म्हणजे जसं आपण इंडेक्स म्हणतो, जसं IT sector आहे किंवा पॉवर सेक्टर आहे किंवा फार्मा सेक्टर आहे. सो ह्या स्पेसिफिक फंड असतात ते, म्हणजे ह्या सेक्टरमध्ये त्यांची इन्व्हेस्टमेंट असते. त्यानंतर असतात थीमॅटिक फंड. तर थीमॅटिक म्हणजे ना हे एका थीमला फॉलो करतात. थीमला फॉलो करणं म्हणजे काय की फॉर एक्झाम्पल इलेक्ट्रिक व्हेकल ही एक थीम आहे, मग त्या काय करणार, इलेक्ट्रिक व्हेकल्सवाल्या कंपन्यामध्ये इन्व्हेस्ट करणार. किंवा पॉवर सेक्टर ही एक थीम आहे, किंवा आर्टिफिशियल इंटेलिजन्स AI म्हणजे एक थीम आहे. सो ह्या प्रकारच्या कंपन्यांमध्ये हे इन्व्हेस्ट करत असतात. आणि त्यानंतर येतात इंडेक्स फंड. इंडेक्स फंड म्हणजे नेमकं काय की हे पॅसिव्ह फंड असतात, म्हणजे हे ॲक्टिव्हली मॅनेज केले जात नाही. हे ह्यांचा पैसा इंडेक्समध्ये टाकतात. मिनिमम ह्याच्यामध्ये 95% ऑफ होल्डिंग जी आहे ती इंडेक्समध्ये असावी लागते. ओके, सो इंडेक्समध्ये ही लोकं ह्यांचा पैसा जो आहे तो टाकत असतात. भरपूर सारे इंडेक्स फंड असतात, निफ्टी, सेन्सेक्स अशा प्रकारे जेवढे पण इंडेक्स आहेत मार्केटमध्ये, सो तेवढे इंडेक्स फंड तुम्हाला ह्याच्यामध्ये पाहायला भेटतात. सो हे मेजर 8 प्रकारचे Equity Mutual Funds आहेत. सर्वांनी तुमच्याकडे ही गोष्ट नोट डाऊन जी आहे ती करून ठेवायची. क्लिअर आहे? सो त्यानंतर आता आपण जाऊया पुढे. आता मी तुम्हाला अजून एक इम्पॉर्टंट गोष्ट सांगतो, ती अशी की इथे बघा. ओके, आता या ठिकाणी मी तुम्हाला मगाशी लार्ज कॅप, मिड कॅप आणि स्मॉल कॅप बोललो. सो लार्ज कॅपमध्ये ना, लार्ज कॅप कंपन्या कोणत्या पहिलं म्हणजे ज्यांची market cap more than 20,000 crore आहे, मोर दॅन 20,000 करोड आहे त्या लार्ज कॅप कंपन्या असतात. मिड कॅप कंपन्या म्हणजे कोणत्या, ज्यांची मार्केट कॅप 5,000 ते 20,000 करोड आहे त्या मिड कॅप कंपन्या असतात. आणि त्यासोबत असतात small cap company. Small cap कंपन्या म्हणजे कोणत्या, ज्यांची मार्केट कॅप, त्यांची मार्केट कॅपिटलायझेशन जी आहे ती लेस दॅन 5,000 करोड असते.
त्या असतात स्मॉल कॅप कंपन्या. ठीक आहे, ज्यांची market cap less than 5,000 crore असणार त्या असणार आहेत तुमच्यासाठी स्मॉल कॅप कंपन्या. सो अशा प्रकारे स्मॉल कॅप, मिड कॅप आणि लार्ज कॅप कंपन्या ज्या आहेत त्या ठरतात. सो ह्या गोष्ट जेव्हा तुम्ही large cap mutual fund, small cap mutual fund, mid cap mutual fund खरेदी करता तेव्हा ह्या गोष्टी तुम्हाला माहिती असणं गरजेचे आहे. कशामध्ये किती होल्डिंग आहे, कोणत्या कंपन्या आहेत, त्याच्यामध्ये कोणत्या कंपन्या येऊ शकतात किंवा कोणत्या कंपन्या येतात. सो अशा प्रकारे 8 प्रकारचे Equity Mutual Funds जे आहेत ते आज आपण शिकून घेतलेले आहे, त्याच्याबद्दल आपण माहिती घेतलेली आहे. होप सो तुम्हाला ही जी माहिती आहे ती नक्कीच आवडलेली असेल. तुम्हाला ही माहिती आवडलेली असेल, आपला कोर्स कम्प्लिटली पुढे सुरूच राहणार आहे. चॅनलला आपल्या आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. बऱ्याचशा लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा आपण दिलेल्या आहेत. आपल्यातर्फे तुम्हाला mutual fund investment सुरू करायची असेल त्याचीसुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये याच दिलेली आहे. नक्की तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता. Thank you, धन्यवाद.